आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरकडे निघालेल्या एरंडोल तालुक्यातील उत्राण येथील विठ्ठल मंदिर देवस्थान येथील दिंडीचे छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी आगमन झाल्यानंतर स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्व वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी घाटनांद्रा या ठिकाणी दिंडीचे आगमन होताच दिलीप मोरे, एकनाथ पंथ कुलकर्णी, विजय कोठाळे, विनोद देशपांडे, शिवाजी हिवाळे, श्याम गुळवे, संजय कुलकर्णी आणि इतर समाज बांधवांनी वारी सेवक श्रीनिवास ज्ञानेश्वर महाराज यांचे पुष्पहार घालून स्वागत केले आणि पाट टाकून औक्षण करत त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी गावातील नागरिकांनी महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद दिले. तर ही दिंडी दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला जात असून या दिंडीची सुमारे 275 वर्षांची परंपरा असल्याचे वारी सेवक श्रीनिवास ज्ञानेश्वर महाराज यांनी सांगितले आहे. एक दिवस घाटनांद्रा या ठिकाणी ही दिंडी मुक्कामी राहून सकाळी या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. यावेळी वारकऱ्यांसाठी चहा आणि फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी महाराजांसोबत असलेल्या रत्नाकर पाटील, बालू पाटील, अप्पा कोळी, रामदास महाजन आणि इतर वारकरी मंडळींसह गावातील विनोद देशपांडे, शांतलिंग कोठाळे, अरविंद देशपांडे, अनिल कुलकर्णी, विजय कोठाळे, श्याम जोशी, संजय जोशी, गणेश मोरे, दत्ता जोशी, प्रवीण मोरे आदींसह शेकडो नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज आमच्या येथे महाराजांचा श्रीनिवास महाराजांची दिंडी उत्राण येथून प्रस्थान झाले. 265 वर्षाची परंपरा. माझे आजोबा सीताराम पाटील मोरे आणि वडील रामराव सीताराम मोरे, माझे भाऊ दिलीप मोरे आणि गणेश मोरे हे दिंडीचं फार चांगल्या प्रकारे नियोजन करतात आणि महाराजांच्या आशीर्वादाने आमचं सगळं धन धान्य भरभराटी होते. पाऊस पण महाराज येऊन गेले की चांगला पडतो आणि आम्ही न चुकता दरवर्षी दिंडी येणार म्हणजे उत्साहानं माहेरी येतो आणि महाराजांची सगळेजण सेवा करतो. आणि इथून दिंडी आता पंढरपूर आहे. महाराजांचा आशीर्वाद आम्हाला असाच कायम राहो आणि आम्ही दरवर्षी महाराजांच्या दर्शनासाठी आतुरतेने दिंडीची वाट पाहत असतो. इथून आता दिंडी पंढरपूर यात्रेला प्रस्थान होणार आहे.
पंढरीच्या वारी आहे माझ्या घरी, संत तुकारामांनी म्हटलेलं आहे त्याप्रमाणे उत्राण येथील 265 वर्षापासून श्री गोविंद महाराज यांची दिंडी आमच्या घरी चालू आहे. परंपरेनं सातवे महापुरुष ह.ब.प. श्रीनिवास महाराज या ठिकाणी आलेले आहे. तर दरवर्षी मोठ्या उत्साहानं आम्ही सर्व या ठिकाणी जमा होतो. आमचे काका मामा सगळे जे काही नातेवाईक आहे, नोकरीला कुठेही असले तरी षष्टीला या ठिकाणी आवर्जून येतात. आंबाड्याची भाजी, वरण भात असा पूर्ण त्या ठिकाणी गाव पंगत असती. सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या समाधानानं आनंदानं साजरा करतात. तर अशा प्रकारे महाराज येणार, आमची पेरणी झालेली असते आणि त्याच खुशीमध्ये महाराज येतात. धनधान्य चांगलं पिकतं म्हणून महाराजांनी आता जे 22 दिवसाची त्या ठिकाणी जे पंढरपूरला जातात, तर ही वारी मागे चालू आहे आणि अशीच कायम चालू राहील. आम्ही आमच्या पिढ्या त्या पुढेही चालू ठेवतील अशी मी महाराजांसमोर प्रार्थना करतो. पंढरीच्या वारी आहे माझ्या घरी. संत तुकारामांनी म्हटलेलं आहे त्याप्रमाणे उत्राण येथील 265 वर्षापासून श्री गोविंद महाराज यांची दिंडी आमच्या घरी चालू आहे. परंपरेनं सातवे महापुरुष ह.ब.प. श्रीनिवास महाराज या ठिकाणी आलेले आहे. तर दरवर्षी मोठ्या उत्साहानं आम्ही सर्व या ठिकाणी जमा होतो. आमचे काका मामा सगळे जे काही नातेवाईक आहे, नोकरीला कुठेही असले तरी षष्टीला या ठिकाणी आवर्जून येतात. आंबाड्याची भाजी, वरण भात असा पूर्ण त्या ठिकाणी गाव पंगत असती. सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या समाधानानं आनंदानं साजरा करतात. तर अशा प्रकारे महाराज येणार, आमची पेरणी झालेली असते आणि त्याच खुशीमध्ये महाराज येतात. धनधान्य चांगलं पिकतं म्हणून महाराजांनी आता जे 22 दिवसाची त्या ठिकाणी जे पंढरपूरला जातात, तर ही वारी मागे चालू आहे आणि अशीच कायम चालू राहील. आम्ही आमच्या पिढ्या त्या पुढेही चालू ठेवतील अशी मी महाराजांसमोर प्रार्थना करतो.
प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.